शनिवारी पहाटे तीन ते चार वाजताच्या दरम्यान भाईपूर ते मोर्शी रोडवरील साबू ब्रिक्सजवळ एच जी इन्फ्रा कंपनीच्या वतीने पुलाचे काम सुरू आहे. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अर्धा रोड आहे. नेमकं याच ठिकाणी वरुडवरून मोर्शीकडे भाजीपाला, कोहळे आणि कारले घेऊन येणाऱ्या भरधाव पिकअपच्या चालकाने झोपेच्या डुलकीत हा अपघात झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. या पिकअप क्रमांक एम ए तीस बी डी तीन दोन पाच पाच चा चालक सय्यद अमीर सय्यद नजीर वय चोवीस वर्ष, राहणार अकोट, जिल्हा अकोला याचा घटनास्थळी मृत्यू झाला, तर वाहक अलीम शहा राहुब शहा राहणार अकोट हा गंभीर जखमी झाला होता. पोलिसांच्या मदतीने जखमींना मोर्शी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातात पिकअपची केबिन पूर्ण चकणाचूर झाली असून मृतकाचे शव पोलीस कर्मचारी त्र्यंबक काळे, विष्णू पवार, अरुण चव्हाण यांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. मृतकाचे शव मोर्शी येथील उपजिल्हा रुग्णालयातील शवगारात ठेवलेले आहे. अधिक तपास मोर्शी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीराम लाबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्शी पोलीस करीत आहेत. संजय गारपवारसह दत्तराज इंगडे, विदर्भ न्यूज, मोर्शी.